बरेच दिवसांनी सगळे एकत्र जमलेले आहात, तर त्या दृष्टीनं पहिल्यांदा तुमची ओळख जरा होऊ दे.
माझं नाव सोमनाथ लोहार, मी फोटोग्राफीचा व्यवसाय करतो. मला दोन मुलं आहेत.
माझं नाव विजय माझं नाव विजय पवार. मी सध्या पुणे जॉब करतो ऑटोमोबाईल कंपनीमध्ये आणि मला दोन मुलं आणि एक बायको आहे.
माझं नाव नितीन कुंभार. सध्या मी कंपनीमध्ये जॉब करतो, राहणार चरेगाव.
अमोल माने, चरेगाव, केटरिंग व्यवसाय आणि शेतकरी.
माझं नाव अप्पासो रामचंद्र पाटील, माझगाव, शेती करतो.
माझे नाव जितेंद्र बाबुराव कदम, आर्मी रिटायर.
Ajit Andhra Barge, Shitalwadi, N M C Navi Mumbai महानगरपालिका जॉब.
सुरेश चव्हाण, चरेगाव. मी पुणे फोक्स वॅगनला काम करतो.
कंस्ट्रक्शन व्यवसाय करतो.
मोरे, व्यवसाय शेतकरी.
माझं नाव प्रकाश अवघडे, मी पुण्यामध्ये कंपनीत जॉब करतो.
दीपक प्रभाकर लोहार, ना नोकरी करतो उमरे कृष्णा.
मानसिंग लक्ष्मण वाघमारे, खालकरवाडी, मी शेती करतो.
मी महेश केंजळे, चरेगाव आणि मी जॉब करतो पुण्यामध्ये. मी जर पाचवीपर्यंतच होतो, पण नंतर पण कनेक्ट होता सगळा पुन्हा मुलांचा.
व्यवसाय करतो मी. माझं नाव वैभवराव, मी व्यवसाय करतो.
चंद्रकांत बर्गे, Shitalwadi. Balasaheb Dinkar Shitole, Shitalwadi, on duty army.
नाव योगेश संभाजी माने, मी आता प्राथमिक शिक्षक आहे.
शरद बाळासाहेब माने, शेती करतो.
अमोल गणपत साठे, मी व्यवसाय करतो पुण्याला.
सचिन सरवशी, खालकरवाडी, कंस्ट्रक्शन व्यवसाय.
दीपक गाडगे, शेती करतो.
मी अंकुश रामचंद्र माने, राहणार खालकरवाडी. माझं शिक्षण आठवी फेल. मी आता एक तालुक्याचा सेनेचा पदाधिकारी आहे खेळाडू उत्तरचा. माझा व्यवसाय मंगलमूर्ती वूड सप्लायर म्हणून आहे.
शहाजी महादेव पवार,
Dinesh Dubal, Charegaon, व्यवसाय शेती.
मी विजया पतंगराव माने. सध्या म्हणजे आत्ताचं नाव विजया संताजीराव थोरात. मी गृहिणी आहे.
माझे नाव रुपाली विलास माने, सासरचे नाव रुपाली संजय नावडकर, मी गृहिणी आहे.
मी पहिल्यांदा माझं माहेरचं नाव सांगते. मी सुजाता नुकराम सूर्यवंशी, राहणार भोळेवाडी आणि माझं सासरचं नाव आहे Sujata Dinesh Sapkal. By education I am teacher and by profession I am a business woman. We are authorised dealer of Indian distributor.
माझं नाव विद्या बाळासो सूर्यवंशी, सासरचं विद्या बाळू शिंदे, पुण्यामध्ये फॅशन डिझायनर आहे.
हलिमा बाबासाहेब शेख, राहणार चरेगाव, अंगणवाडी सेविका.
माझं नाव सुरेखा नामदेव चव्हाण आणि सध्याचं नाव सुरेखा संजय पिसाळ. मी विट्याला असते. मी एच आर म्हणून काम करते गारमेंटमध्ये.
माझं नाव नीता गायकवाड, सासरचं, माहेरचं नाव स्मिता खालकर आणि मी हाऊसवाईफ आहे.
माझं नाव नीलम शिवाजी पुजारी, चरेगाव, सासरचं नाव नीलम रविकिरण पुजारी, सकची शॉपिंग.
मी अर्चना जयवंत सुर्वे, माहेरचं नाव आणि अर्चना सुरेश चव्हाण सासरचं नाव आहे. मी हाऊसवाईफ आहे.
रुपाली विठ्ठल दबडे आणि सासरचं नाव रुपाली सुनील गाडगे, हाऊसवाईफ.
मी अनिता हिंदुराव सूर्यवंशी, चरेगाव माहेरचं नाव आणि अनिता नामदेव मोरे, कोडोली, कारवे कोडोली, हाऊसवाईफ.
माझं माहेरचं नाव वनिता रघुनाथ सूर्यवंशी, सासरचं नाव वनिता प्रल्हाद पाठक, गृहिणी.
पाठक बाई.
माझं माहेरचं नाव जयश्री कृष्ण सूर्यवंशी आणि सासरचं नाव जयश्री विकास गव्हाणे. मी पुण्यामध्ये फर्टिलायझर कंपनीमध्ये जॉब करते.
माझं माहेरचं नाव नीलम नीलम प्रकाश मेत्रे आणि सासरचा नीलम सतीश गोरे. मी वास्तुविशारद आहे, ज्योतिष विशारद आहे, पुण्याला राहते.
मी भाग्यश्री गणेश शिपटे, माझं माहेरचं नाव भाग्यश्री मोहन राजमाने. मी पुण्याला असते, मी बँकेत सर्व्हिसला आहे. मला दोन मुलं आहेत.
माझं नाव वैशाली अनंत राजमाने, माहेरचं आहे, सासरचं वैशाली संजय मुजुमले. मला एक मुलगा आहे, मी सध्या होममेकर आहे.
की मोबाईलमुळं, फेसबुकमुळं, इंस्टाग्राममुळं की बाकीच्या बाहेरच्या जगातल्या माहिती मिळत आहेत, त्या मिळायला पाहिजेतच, पण त्याचबरोबर त्यांचं वाचन देखील समृद्ध होणं गरजेचं आहे. आणि आम्ही असं नाही की सांगत बाबा मोबाईल देऊच नका, मोबाईल द्या, पण त्याला कोणतं काय बघायचं आहे हे तुम्ही ठरवा. त्या त्या वयोगटानुसार त्यांना मोबाईल एक तासभर हाताळायला द्या, कारण ही उपकरणं, टेक्नॉलॉजी त्यांना पुढे ती वापरावीच लागणार आहे, मग त्याच्यामध्ये ती अडाणी राहून चालणार नाही.
सर्वजण इथं आला त्याबद्दल मी शाळेच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करते. आतापर्यंत जे मेळावे झाले ते मेळावे कुठे झाले? आपला गाव इथंच झाले.
आता मी नऊ दहा वर्ष इथं काम करते, इकडं कुणी यायला मागतच नाही. का मागत नाही काय माहित. तर तिथं तुम्ही आवर्जून सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची जी तुमची बॅच आहे, तुम्ही निर्णय चांगला घेतलेला आहे आणि तुम्ही इथं मेळाव्याचं आयोजन केलं, त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन करते.
मराठी शाळा जवळजवळ बंद पाडायच्या असा शासनाचा निर्णय धोरणच आहे. शासनाचं शासनाचं धोरण आहे.
तक्रार आहे का काही?
त्यामुळे इथून पुढे शक्यतो आपली मुलं मराठी शाळेत घालावी अशी करतो. आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मोबाईलपासून मुलांना दूर ठेवा. खरं
उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. खरं तर एक्सपेक्ट नव्हतं की सेकंड गेट टुगेदरला एवढी उपस्थिती असेल, पण तरी या सगळेजण वेळात वेळ करून आले, त्याबद्दल मी सर्वांचं एकदा पुन्हा एकदा अभिनंदन करते. मी इथं बसलेला ईच अँड एव्हरी पर्सनचं अगदी नावानिशी ओळखते. माझं चॅलेंज आहे तुम्हा सर्वांना, कोणी सांगितलं त्यासाठी मी गेल्या वर्षी सांगितलेलं बदाम खा, हेल्दी राहा. चलो नेक्स्ट इयर दोन काय करते म्हणजे मला आधी सगळं तर मी सगळ्यांची नावांशी सगळ्यांना ओळखते. मी दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत चोवीस पर्यंत भेटलो नव्हतो. म्हणजे खूप प्लॅन केले आम्ही, गेट टुगेदर करू, पुण्याला करू, कराडला करू. तुमच्या बॅच मार्फत विविध सामाजिक उपक्रम असतील, काही स्तुत्य उपक्रम असतील, ते वेळोवेळी घडत राहतील आणि तेवढी एकजूट सगळ्यांमध्ये आहे. तो मी अशी ग्वाही देते की इथून पुढेही आमचं शाळेला सहकार्य राहील. एवढं बोलते आणि मी थांबते. धन्यवाद.
मी काय सांगणार, मी सकाळी ह्या गेटच्या आत आले काय, आणि जो शाळेचा आनंद काय आज घेतला. सकाळी ह्या मुलांनी पण तयारी करताना कशी तयारी केली, आम्ही केवढा दंगा केला, म्हणजे आम्ही असं एखादे बघणारे पण म्हणले असतील ह्या मुली एवढ्या मोठ्या झाल्या तरी सुद्धा यांचा काय दंगा चाललाय, कुठं गाडीवर चढ, कुठं स्टेजवर चढ, कुठं काय चाललंय, असं सगळं आम्ही आज सकाळी आल्यापासून तो आनंद सगळा घेतलेला आहे. कट्ट्यावर बसून जेवायचं, तिथं आम्ही जाऊन नाश्ता केला, तिच्या गाडीवर जाऊन आम्ही उभा राहून फोटो काढले.
फोटो आहेत ना.
त्या मुलाला तर क्रिकेट खेळणाऱ्या मुलाला त्याचं क्रिकेट सोडायला लागलं, आम्हाला म्हणलं, आमचे फोटो काढ पहिले. आल्यापासून आमचे फोटोच फोटो काढलेले, पण सगळ्यांनी मिळून आज जी तयारी केली एकदम भारी झाली.
बोलल्याप्रमाणे प्रथमतः आम्ही आभार व्यक्त करतो नितीन कुंभार, कारण यंदाचं जे गेट टुगेदर आहे ना, संकटाशिवाय सामना नाही केला. नितीन कुंभार असू द्या, योगेश कुंभार असू द्या, आपले दीपक गाडगे असू द्या, आपले जितू कदम असू द्या, भयंकर त्रास झाले. ते त्रास आम्हाला तुमच्या पुढे काहीच वाटला नाही गेल्या वर्षीपेक्षा. तुझी बोललेस ना शेवटी ती ऊर्जा पाठीमागे काम करते, काय वाटत नाही. काय समजा अडचणी निर्माण झाल्या इकडे तिकडे, फक्त काहीतरी जिव्हाळा गोतावळा तयार झालाय. मला वाटतं असाच जिवंत ठेवूया आपण बहीण भावासारखा.
मॅडम तुमचे सुद्धा धन्यवाद बरं का, तुम्ही उपस्थिती दिली महत्वाचं. आम्हाला तुम्ही आमचं शिक्षक होऊन काय गोष्टी सांगितल्या तुमचं पण योगदान महत्वाचं आहे. आता गेल्या वर्षीपासून एक विषय आपल्या तोंडी कुणाच्या झाला नाही, सगळे काय तुम्ही बोलला इकडे तिकडे कोणाच्या कल्पना मांडल्या, संकल्पना मांडल्या, एक विषय कुणीच मांडला नाही. ते माझ्या आता डोक्यात आला म्हणून बोलतो. खरं तर मला वाटतं गेल्या वर्षी आपलं पहिलं गेट टुगेदर झालं आहे का, पण असं कधीच कुणाच्या तोंडात आलं नाही की बाबा ही अमक्याची ताकद लागली, तमक्याची ताकद लागली. ताकद तुमची आमची लागली मान्य आहे, तुमचं समजा उपस्थिती, आमचे प्रयत्न, विषय त्याच्यापेक्षा पुढचा महत्वाचा असा आहे की तुमच्या आमच्या घरच्यांचा सपोर्ट नसता तर आज आपण इथं असतो का? सगळ्यात महत्वाचा पॉईंट, आज तुम्ही महिला वर्ग आहे बघा, तुमच्या घरच्यांची जर मानसिकता नसती मग पतिदेव असो, सासू सासरा असो, कुणी असो, शक्य झालं असतं का? प्रश्न येतो आमच्याकडे, आमच्या पण बायकांची पाटाची चपात्या लक्षात घ्या,
तुमचं महत्वाचं.
आमचं काय महत्वाचं हो का? बाया अजून खंबीर उभ्या आहेत आमच्या, सोपं नाही. दोन वर्ष संघटनेसाठी दिलेली, मग असं नाही गेट टुगेदर झालं की विषय संपला, ह्याचा वाढदिवस आहे, त्याचा वाढदिवस आहे, कोणाचं मैत आहे, मोठे आहे, कोणाचं वास्तूक आहे, कुठलाही कार्यक्रम चुकवायचा नाही.
गेट टुगेदर शाळेत झालं मॅडम, इतके मुलं मुली कोणाचे जमले नाही. काल सुद्धा झालं, फक्त दहा का पाच मुली आल्या सोमा आहे का नाही?
दहा मुली, दहा मुली आल्या.
दहा मुली आल्या. किती ती बॅच?
दोन हजार एक.
हा, दोन हजार एक. हा, मग त्यातून आता आपला जो ग्रुप आहे ती मुलीची संख्या जास्त आहे मुलाच्या पेक्षा. आणि तो आम्हाला मला त्या पद्धतीनं तुमच्या घरातल्याचं खरंच योगदान आहे म्हणजे.
मागच्या वर्षी तेहतीस मुली होत्या.
त्या संघटनेमुळे शिकायला भरपूर भेटले. आज भाऊ भेटले पाठीशी, बहिणी भेटल्या, भरपूर काय शिकायला मिळालं.
मला वाटतंय आता आपण आयुष्याच्या अशा वळणावर आहे, सगळ्यांनीच केस काळे करून आलेले आहेत.
ए, माझं नाही बाबा, माझं केस
काय कायांच्या नशिबात ते पण नाही राहिलेलं, काय कायांच्या नशिबात ते पण नाही राहिलेलं, हा सगळेच गेले त्यामुळे
सगळी गेली.
आमचे ओरिजिनल आहेत बाबा.
त्यामुळं प्रत्येकाला लायबिलिटीज आहेत, काय म्हणजे प्रत्येकाचं रुटीन वर्क आहे आणि पस्तीस ते पंचेचाळीस पन्नास असं आहे की आपल्याला आपल्यासाठी न जगता कुटुंब आहे, मुलं यांच्यासाठी द्यावं लागतं. पंचवीस लग्नाच्या अगोदरपर्यंत आपण आपल्यासाठी जगत असतो, लग्नानंतर गोष्ट वेगळी होत जाते. मला असं वाटतं की वर्षातून तू म्हणली की नाही बारा म्हणजे एका वर्षातून दरवर्षी कसं सांगायचं बारा महिने तीनशे पन्नास दिवस असं सांगून यायचं, तीनशे पासष्ट दिवस. त्यामुळं मला वाटतं अमोल प्रत्येक वर्षी झालंच पाहिजे हे.
या शाळेच्या आठवणी, ह्या शाळेच्या आठवणी आयुष्यभर राहाव्या यासाठी सतर्क इंडिया न्यूज आयोजित गुरुदक्षिणा कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
एकोणीसशे इयत्ता दहावी बॅच, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची ही बॅच. आपल्यासोबत आहेत आता गुरुवर्य प्राचार्य ढाणे सर.
अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. विद्यार्थ्यांच्यावर या शाळेने खूप चांगले असे संस्कार केलेले आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज विद्यार्थी चमकत आहेत. आणि आज या ठिकाणी सर्व विद्यार्थी या ठिकाणी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्रित आलेले आहेत.
मेळाव्याला आलेले विद्यार्थी पाहिले तर निश्चितपणे खूप आनंद होतो, कारण खूप विद्यार्थी या मेळाव्याला आलेले आहेत. विद्यार्थी या मेळाव्याला येतात याच्यामध्येच आमच्या मेळाव्याचे यश यशस्वी मेळावा झाला असं मी मानतो.
मी नवनाथ रामचंद्र जगदाळे, विभागीय अधिकारी, मध्य विभाग प्रादेशिक संस्था सातारा. आज न्यू इंग्लिश स्कूल व जूनि.कॉलेज चरेगाव या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा इथं आयोजित केलेला दिसला. निश्चितच कोणत्याही विद्यालयाचा विकास होत असताना त्याच्यामध्ये भौतिक विकास, स्पर्धात्मक विकास, गुणात्मक विकास आणि संख्यात्मक विकास जर तो होत असला तर ते विद्यालय चांगलं होतं. आणि याच्यामध्ये भौतिक विकास हा स्कूल कमिटीचे सदस्य किंवा माजी विद्यार्थी यांच्या माध्यमातूनच भौतिक विकास केला जातो. या विद्यालयात जी काही भौतिक सुविधा आपण असेल ते या हे विद्यार्थी त्यातनं फुल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून ती भौतिक सुविधा पूर्ण करतील. आजच्या या मेळाव्यासाठी मी आमच्या विभागातर्फे या मेळाव्याला शुभेच्छा देतो.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रथमतः मी सुजाता सूर्यवंशी आपल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर ते संपन्न होतंय दीप प्रज्वलन. सरस्वती माता कर्मवीर रंगनाथ यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. या शूद्रवस्त्रावृता प्रभृतिभिर्देवे सदा वंदिता विशुद्धाय. धन्यवाद.
चव्हाण सुरेश, गबल नानासो, जाधव लक्ष्मण, जाधव सचिन, जाधव सचिन गणपती, कोरे सागर, कुंभार. जास्त उपस्थिती मुलींची आहे. माझ्या आम्हा सगळ्यांच्या वतीनं तुमचं हार्दिक.
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील त्यांनी केलंच, पण रयत माऊली त्यांच्या अंगावरचे दागिने सुद्धा शिल्लक राहिले नाहीत, मंगळसूत्र सुद्धा शिल्लक राहिलं नाही. अण्णांचे हात कधीच थरथरले नाही ते मंगळसूत्र गहाण ठेवताना सुद्धा. ही त्यागाची परिसीमा आहे.
चरेगाव हायस्कूलच्या हे आपण गुरुदक्षिणा नाव दिलेलं आहे, तर गुरुदक्षिणाच नाव का द्यावं वाटलं?
बर. आपल्या वर्गाच्या किंवा आमच्या डोक्यात एक संकल्पना आली असावी किंवा आली की अं, ह्या गुरूंच्या मुळे आम्ही लहानाचं मोठं झालो.
आपण पाहताय की गेले ते दिवस राहिल्या ते आठवणी, दिवस राहत नाहीयेत, शिल्लक राहतात ते आठवणी राहतात. अविस्मरणीय ठरण्यासाठी सतर्क इंडिया इथं मदत करतोय. सतर्क इंडियाने यांचा हा कार्यक्रम अतिशय देखणा करण्यामध्ये अगदी मोलाचा वाटा आहे. माझ्यासोबत आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या गुरुदक्षिणा बॅचच्या महिला भगिनी.
अ, मी सुजाता नथुराम सूर्यवंशी. ॲक्च्युली हे माझं लग्ना अगोदरचं नाव आहे, लग्नानंतरची ओळख सांगते. मी सौ Sujata Dinesh Sapkal. By profession I am business woman and by education I am a teacher. पण घरचा व्यवसाय असल्यामुळं थोडंसं मग बी एड करून सुद्धा मला पुढे शिकवता नाही आलं. सो आहे थोडंसं प्रभुत्व, स्टेज डेअरिंग म्हणता येईल या गुरूंच्या ह्याच्यामुळेच.
मॅडम, आपल्या या शाळेने न्यू इंग्लिश स्कूल चरेगावने काय काय दिलं आयुष्यामध्ये? शाळा भरपूर काही देत न असते, शाळा ही शिदोरी आहे, न संपणारी आणि न उरणारी, बरोबर? आपल्याला काय काय दिलं, काय सांगाल?
म्हणजे ती लिस्ट जर म्हणाल तर ती नॉन एंडिंग लिस्ट असेल, म्हणजे असं शब्दात तर वर्णन करूच शकत नाही. आम्ही जे काय आहोत, जो काय आमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे तो या शाळेने, या गुरुवर्यांच्या कृपेमुळेच आहे. त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला घडवलंय की आम्ही कुठल्याही संकटांना अगदी सहज तोंड देऊ शकतो. आणि म्हणजे कितीही एकमेकांच्या, त्यामुळेच आम्ही म्हणजे इमोशनल एवढे टचमध्ये आहोत.
सौ पाटील मॅडम, काय प्रतिक्रिया आजच्या बॅच विषयी? नमस्कार.
नमस्कार. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची ही जी बॅच आहे, मी प्रथमतः या सर्वांचं अभिनंदन करते, कारण त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे काही स्नेहसंबंध बांधलेले आहेत त्या दृष्टीनं त्यांची एकजूट म्हणा, बाकीच्या क्रिया म्हणा, त्यांच्या संदर्भामध्येच त्यांनी जे भरीव योगदान केलेलं आहे ते अशाच प्रकारे त्यांनी अखंडित चालू ठेवावं हीच अपेक्षा.
चित्रा. आम्ही जे आज आज जे काय आहे उभं आहे ते आमच्या सरांच्यामुळेच आहे. सरांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीत कसं उभं राहावं, काय प्रसंग कोणता कसा असेल तो कसा हे करावा, फेस करावा, हे सगळं सरांनी शिकवलं. त्यामुळे आम्ही जे काय आहे ते सरांच्यामुळे आहे आमच्या आणि सगळ्या सगळ्या ग्रुपमुळे आमच्या.
मला या मुलांचा अतिशय अभिमान आहे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचचा.
की या मुलांनी फक्त गेट टुगेदर म्हणजे फक्त मौज मजा करणे किंवा आल्यानंतर एकमेकाला भेटणे हा एकमेव त्यांचा उद्देश नाही आहे. आता गेल्या वर्षी त्यांनी गेट टुगेदर केला आणि यावर्षीही ते करतायत. यावर्षी त्यांनी त्याच्यापेक्षाही चांगला केला. आता काही त्यांचे एक पंधरा ते वीस विद्यार्थी फक्त येऊ शकले नाही, बाकी सर्वजण या ठिकाणी कलेक्ट झाले, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि ते फक्त या ठिकाणी येऊन कुठलाही एखाद्याला मदत करणे, शाळेला मदत करणे किंवा जे सामाजिक काही उपक्रम असतील त्या उपक्रमामध्ये ते भाग घेणे, हे सर्व ते करत असतात. हे मला त्या विद्यार्थ्यांचं मला कौतुक आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी देसाई कृष्णा हनुमान. मी या शाळेमध्ये सतरा वर्षे काढली, सर्व्हिस केली. या सतरा वर्षामध्ये पहिल्यांदा ज्या वेळेला मी इथं उपस्थित झालो त्यावेळेला जे विद्यार्थी माझे होते त्यांची मुलं माझ्या हाताखाली पुन्हा आली. म्हणजे आणि ही बॅच तर या बॅचला माझी कन्या देखील होती. त्यामुळं सगळ्यात डॅशिंग आणि डेव्हलपिंग असणारी बॅच म्हणून ही ओळखली जाते. काय सर्व विद्यार्थी आज स्वतःच्या विचारावर, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे आहेत. त्यांचा भावी आयुष्यातला संसार अतिशय चांगला आहे, सुरू आहे. आणि या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या या आज इतक्या संख्येनं उपस्थित आहेत. याचा अर्थ असा होतो की सासरीसुद्धा त्यांच्या विचाराला किंमत आहे आणि त्यांचं ऐकलं जातंय हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळं इथं या सगळ्यांना भेटून आम्हाला फार मोठा आनंद झालेला आहे आणि आमच्या सगळ्यांचं किमान तरी वीस वर्ष आयुष्य पुढे वाढेल अशा आम्हाला अपेक्षा झालेली आहे. आणि
मी आत्ता सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये गेलोच म्हणायचं सगळेच आम्ही आत्ता, आणि आम्ही लहान झालो, आमचं वय सुद्धा कमी झाल्यासारखं वाटायला लागलं या मुलांच्याकडे बघून, कारण इतकं प्रेम आहे मुलांचं आमच्यावर, हे आत्ता आम्हाला कळून चुकलं. आणि तुम्हाला सुद्धा दिसलं असेल की सगळी मुलं आमचं इतकं आदरयुक्त वागतात आमच्याबरोबर, म्हणजे मुलं फार चांगली आहेत, याच्यावरून ओळखायचं मुलं.
नमस्कार, मी अधिकराव पवार. या ठिकाणी अकरा वर्ष उपशिक्षक म्हणून काम केलं. एवढ्या सेवानिवृत्तीनंतर आणि या जवळजवळ अठ्ठावीस वर्षानंतर या बॅचने या ठिकाणी जो याचा आज जो कार्यक्रम त्यांनी सादर केला, गुरु शिष्य येस गुरु हां, तर त्या या कार्यक्रमामध्ये आज त्यांच्या परिचयांना ऐकल्यानंतर स प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या पदावरती रुजू झालेला आहे आणि हीच आमची या कामाची पावती असं मी म्हणेन. आणि फार मोठा आनंद आज आनंदाचा क्षण आज अनुभवला आहे.
मी ढाणे असे मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल व जूनि.कॉलेज चरेगाव. आज माझी विद्यार्थी म्हटल्यानंतर आजही मला आठवतं की माझी विद्यार्थ्यांचे फोन आजही मला येतात. यावरून आपण आयुष्यामध्ये काय मिळवायचं तर हेच मिळवायचं असतं की विद्यार्थ्यांचे जे अभिप्राय आपल्याविषयी असतात त्यावरूनच आपल्या कामाची गणना तुलना करता येते.
शिक्षकांनी माझ्या समवेत या मुलांना जीवनाची मूल्य शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे एक आदर्शवत अशा प्रकारची मुलं या ठिकाणी निर्माण झाली असा माझा आत्मविश्वास आहे.
एकलव्य यांनी गुरुदक्षिणा म्हणून आपल्या हाताचा नाही का अंगठा दिला होता. दहावीच्या एकोणीशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचने गुरुदक्षिणा म्हणून या शाळेला न्यू इंग्लिश स्कूल जूनि.कॉलेज चरेगावला काय गुरुदक्षिणा दिली?
फुलाची पाकळी आम्ही पंचवीस हजार रुपये अं, दिले आम्ही शाळेसाठी. सव्वीस मुले आम्ही दत्तक घेतली गोरगरीब, अत्यंत जी गोरगरीब आहेत ज्यांना गरज आहे.
मग ती मुलं चरेगाव मधलीच होती का?
चरेगाव मधली, फक्त चरेगाव मधली नव्हती. तुमची माझगाव असू द्या, खालकोरवाडी असू द्या किंवा शीतळवाडी बोळवाडी असू द्या, ज्यांना ज्यांना नक्की गरज आहे त्यांना आम्ही आपले योगदान दिले. म्हणजे
मी अंकुश माने. माझं एक शिक्षण शिक्षणाची आवड मला फार आहे, पण माझं शिक्षणच मुळात कमी आहे, कारण परिस्थितीनुसार शिकलो नाही. पण मी शाळेला वारंवार आम्ही म्हणजे आमच्या संघटनेच्या मार्फत कुठं मुलं दत्तक घेणे, कुठं काय करणे. आत्ता पण आम्ही एक ध्येय घेतला आहे की आत्ता जे होणारे म्हणजे पुढचे जे येतील येईल पिढी, जे कोण गरीब लोक असतील, गोर गरिबांची पोरं असतील, त्यांना आम्ही शंभर टक्के सहकार्य करू.
आपण त्याला नग म्हणूया, मार खाणारे, गैरहजर राहणारे, पळून जाणारे <laughs> असे काही विद्यार्थी होते का? कोण कोण म्हणजे तुमच्या हिशोबाने आता पण बोटं दाखवू दाखवू शकता? <laughs> तरी पण मला ह्या बंधवांना प्रश्न विचारावा वाटतो की तुम्ही सांगाच प्राणाम प्रामाणिकपणे की तुमच्यामध्ये कोण कोण असं होतं, हातवर करायचे आहेत. <laughs> आपण पाहताय अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिलेलं आहे. म्हणजे अभ्यासाकडे दुर्लक्ष पण खेळामध्ये पहिला नाही का पहिला नंबर असा कोणता ग्रुप आहे, काय सांगाल? हो का? खेळामध्ये प्रावीण्य जास्त जास्त का? मग कोण कोणता खेळ खेळायला आवडायचे, काय सांगाल?
सुरपाट्या, खो खो, परत काय रे कबड्डी वगैरे, व्हॉलीबॉल,
लंगडी,
धावणे वगैरे, रनिंग
रनिंग रेस मध्ये असायचो.
आज ते खेळ खेळावंसं वाटलं का? ते खेळाचा आनंद घेतला का?
नाही ना, आज घेता नाही आला मला, घ्यायचा होता मला.
आम्ही ती तयारी केलेली होती, म्हणजे बॉल आमचा एक फेमस खेळ होता, राऊंड करायचा, मध्ये एक दोन मुलं किंवा मुली असायच्या आणि जो काय आपलं फ्रस्ट्रेशन असेल, राग असेल ना, आम्ही काढायचो त्या काळी.
बॉल
म्हणजे पुन्हा एकदा अनुभवायचं होतं आम्हाला, पण वेळेअभावी ते शक्य नाही झालं, पण खेळायचो आम्ही, ते खूप एन्जॉय करायचो.
पाचवी पासून ते दहावी पर्यंत. काय माझं नाव नीलम, नाही नीलम नाही, स्वीटी.
नाव सांगा प्रथम.
म्हणजे काय माझं नीलम नाव असेल तर सगळीकडे माझा स्वीटी म्हणून ओळखतात. फक्त मला काय काय सांगायचंय, हे जे आमचे सर सगळे आहेत, हे सगळे सर त्यांनी आम्हाला पाचवी आल्यापासून ते दहावी पर्यंतच्या शेवटच्या पेपर पर्यंत काय असे ना, आम्हाला जे आम्हाला खेळण्यासाठी प्रोत्साहन दिलं, महत्वाचं ते होतं आमचं. शिक्षणाच्या बरोबर जे खेळण्याला सुद्धा महत्व दिलं, त्यामुळे आम्हाला शिक्षणाचं टेन्शन न येता आम्ही आनंदाने त्या गोष्टीला गेलो. म्हणजे इकडं पण आणि ह्या दोन्ही बॅलन्स जो आहे ना तो सरांनी हा सर्वांगीण विकास हा आमच्या
सर्वांगीण विकास, सर्वांगीण म्हणजे नुसतं पुस्तकी किडा म्हणजे रेसचा घोडा नकोय.
वाढवलेला. हा, हे सगळं हे आमच्या शिक्षकांच्यामुळे झालं आणि हे सगळं श्रेय ह्या सरांना आहे. आणि जे हे शरीर सगळ्यांचं उभं आहे ना, म्हणजे आता ह्या शरीराला दुखणे सुरू होतात, पण आमच्या शरीराला दुखणं लागलेलं नाही. आणि जो आम्ही आनंद घेतो ते ह्या सरांच्यामुळे शिकलेलो आहे.
झांज पथक आहे, घुमक, हलगी. त्यानंतर या चरेगाव शाळेची अशी स्थिती होती की इथली मुलं स्पर्धेला जर गेली तर ती ढाल आम्ही आम- आणलीच म्हणून समजावी. मग वक्तृत्वाला असो, निबंध स्पर्धेला असो किंवा अगदी वादविवाद स्पर्धेला असो, हे चरेगावचं नाव आले, तिथला संघ आला, पहिलं बक्षीस तिकडे गेलं, अशा पद्धतीची ही लेकरं आहेत.
प्रेक्षक हो, आपण ऐकलेलं आहे की स्पर्धा कोणतीही असू दे, ठिकाण को- कोणताही असू दे, विजय आपलाच, विजय फक्त चरेगावकरांचाच. आपण पाहताय अशी अ, गुरुदक्षिणा बॅच खूप छान अशी आहे, इंटरेस्टिंग आहे. अतिशय संपूर्ण दिवस अगदी आहे असंच आहे, सगळे दिवस आठवलेले आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान आणि आता सांगितलेलं आहे की या समाधानामुळे गेली अ, येणारी पुढची वीस वर्ष सुद्धा आम्हाला जगण्याची खात्री मिळाली आहे, एक आनंद मिळालेला आहे, एक जगण्याची प्रेरणा, मनाची शक्ती लाभलेली आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. या संपूर्ण म- विशेष रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्ष त्याचं.